आज मी श्री स्वामी समर्थ चॅनलवर एक वेगळाच विषय घेऊन येत आहे. हा विषय काही जणांना जबाबदारीची जाणीव करून देईल, काहींना राग येईल, काहींना वाईटही वाटेल, कदाचित काहींना आवडणार नाही, पण तरीसुद्धा हा व्हिडिओ बनवत आहे, कारण सत्य कडवं असतं. आजचा व्हिडिओ हा वृद्ध आईवडिलांवर आधारित आहे. लहानपणी आपल्या प्रत्येक हट्टाची पूर्तता आपल्या आईवडिलांनी केली. त्यांच्याकडे पैसे नसतानाही त्यांनी तुमच्यासाठी सर्वस्व पणाला लावलं. पण त्याच आईवडिलांवर वृद्धत्वाचं ओझं येतं तेव्हा काही मुलं त्यांना वृद्धाश्रमात सोडतात. मला माहीत आहे, वृद्ध आईवडिलांची जबाबदारी घेणं सोपं नाही. माझ्याही घरी आजोबा आहेत, त्यांचं वय 92 आहे. त्यांची काळजी घेणं खरोखर कठीण आहे. पण तरीसुद्धा मी आज बोलते आहे, कारण त्या आईवडिलांसाठी तुम्हीच त्यांचं विश्व असता. जेव्हा त्यांना एकटं वृद्धाश्रमात टाकलं जातं तेव्हा ते एकटेपणा त्यांच्या मानसिकदृष्ट्या खचवून टाकतं. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे गेलात, मोठे झालात, पण त्यांचं संपूर्ण आयुष्य तुमच्यातच गुंतलेलं असतं. आणि घरात एक वडीलधारी व्यक्ती हवीच असते. त्यांच्या अनुभवामुळे मोठे निर्णय घेणं सोपं जातं. 5 ते 6 वर्षांपूर्वी घडलेला एक प्रसंग मी शेअर करते. माझे आजोबा आजारी होते, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. घरी त्यांची एक खास खुर्ची, टेबल आणि झोपण्यासाठी पलंग होता. जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा ती रिकामी खुर्ची आणि पलंग पाहून डोळ्यात नकळत पाणी आलं. आणि तेव्हा मनात आलं, इतर लोक वृद्ध आई वडिलांना वृद्धाश्रमात कसं ठेवू शकतात? हो, वृद्ध आई वडिलांना सांभाळायला काहींना वेळ मिळत नाही, काहींना शक्य होत नाही, हे मी समजू शकते. पण ज्यांच्यासाठी तुम्ही वृद्धाश्रमात पैसे देता त्याच पैशात एखादी व्यक्ती घरी ठेवा, जी त्यांची काळजी घेईल. तुमचे आई वडील तुमच्या जवळ राहतील आणि त्यांचं मन सुद्धा आनंदी राहील. आणखी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जसं मुलींना वडिलांच्या संपत्तीत हक्क हवा असतो, तसं सांभाळ करण्याची जबाबदारी घ्यायला हवी, असं माझं ठाम मत आहे. अर्धा महिना मुलाने, अर्धा महिना मुलीने जबाबदारी घ्यायला हवी. असं केल्याने मुलाला सुद्धा सोपं जाईल सांभाळणं आणि मुलीला सुद्धा. तर या बाबतीत काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की लिहा. माझ्या या व्हिडिओमुळे कोणाचं मन दुखावलं असेल, कोणाला वाईट वाटलं असेल, कोणाला खटकलं असेल तर मी मनापासून माफी मागते. पण जर या व्हिडिओमुळे कोणाच्या मनात जबाबदारीची भावना निर्माण झाली असेल तर याहून चांगली गोष्ट काहीच असू शकत नाही.
सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.